येरमाळा. येरमाळा हे भारताच्या महाराष्ट्र राज्यातील धाराशिव जिल्ह्यातील व कळंब तालुक्यातील एक गाव आहे. धाराशिव येरमाळ्यापासून 36 किलोमीटर अंतरावर आहे. येरमाळा गावापासून येडेश्वरी मंदिर 4 किलोमीटर अंतरावर आहे. येडेश्वरी हे भाविकांचे मोठे श्रद्धास्थान आहे. येरमाळा येथे आठवडी बाजार भरतो. त्यातून शेतकरी व बाहेरील लोकांना चांगले उत्पन्न मिळते. येरमाळा येथील हवामान साधारणपणे उष्ण व कोरडे असते. पावसाळा जून महिन्याच्या मध्यापासून सुरू होऊन सप्टेंबरच्या शेवटी संपतो. ऑक्टोबर ते नोव्हेंबर मध्यापर्यंत दमट वातावरण असते. नोव्हेंबर मध्य ते जानेवारी हिवाळा असतो. फेब्रुवारी ते मार्च वातावरण कोरडे असते. सरासरी वार्षिक पर्जन्यमान 490 मिलीमीटर आहे. येडेश्वरी देवी मंदिर येरमाळ्यापासून 4 किलोमीटर अंतरावर आहे. ही तुळजाभवानी देवीची धाकटी बहीण आहे. ह्या देवीला रुद्र अवतार म्हणून पाहिले जाते. त्यामुळे तुळजापूर दर्शन करून येडेश्वरी दर्शनाकरता भाविक येतात. तुळजाभवानी देवीचे दर्शन झाल्यावर येडेश्वरीचे दर्शन घ्यावे लागते, तरच देवीचे पूर्ण दर्शन होते अशी श्रद्धा आहे. मंदिर उंच टेकडीवर असून मंदिरात देवीचा शेंदुराने लेपलेला पिंडी आकाराचा तांदळा आहे. त्यावर चहूबाजूने नागवेलीच्या पानांचा वेढा देऊन मध्ये डोळे व दात चिटकवलेले असल्याने देवी भयंकर दिसून येते. मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी असून मंदिरावर वेगवेगळ्या देवतांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. जवळच मातंगी देवीचेही स्थान आहे. हेमाडपंथी पद्धतीतील मंदिरात दोन प्रवेशद्वार आहेत. यापैकी एका मुख्यद्वारासमोर तीन दीपमाळा आहेत. यातील मध्यभागी असणारी दीपमाळ उंच आहे. सभामंडप व अंतराळ समान आकारात आहे. त्याचे आकारमान 9.14 बाय 9.14 असून एका बाजूस मुख्य गाभारा आहे. हा गाभारा 2.438 बाय 2.438च्या आकाराचा आहे. आतमध्ये पितळी प्रभावळ सभावर असलेली देवीची मूर्ती आहे. जवळच एक लहान शिवलिंग आहे. येडेश्वरी देवीच्या दर्शनार्थ चैत्र शुद्ध पौर्णिमा व श्रावण पौर्णिमेला मोठी यात्रा भरते. तसेच सीमोल्लंघनाच्या दिवशीही लोक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. येडेश्वरी देवीची चैत्री पौर्णिमेला फार मोठी यात्रा असते. यावेळी महाराष्ट्राबरोबरच आंध्र, कर्नाटकातूनही मोठ्या प्रमाणावर भक्त येतात. येडेश्वरी देवी यात्रेच्या दरम्यान गायकवाडाच्या शेतीतील चुना वेचणे, हळद खेळणे व 1.75 किलोमीटर परीघ असणाऱ्या देवीच्या डोंगराला दोऱ्याचा वेढा घालून प्रदक्षिणा घालण्याचा प्रघात आहे. येरमाळ्यातील देवीभक्त आबाजी पाटलांच्या प्रयत्नामुळे डोंगरावर अनेक सुविधा झाल्या, म्हणून आजही येडेश्वरीची पालखी पाटलांच्या घरातून निघते. येडेश्वरी देवीचे मंदिर पाहताना डोंगरावरून बाजूचे निसर्ग सौंदर्य पाहता येते. एका आख्यायिकेनुसार प्रभू रामचंद्र जेव्हा सीतेचा शोध घेत होते तेव्हा ते दंडकारण्यात फिरत होते. तेव्हा त्यांना फसवण्यासाठी देवी पार्वती शंकराला म्हणाली की मी रामाला फसवून येते. देवी पार्वतीने सीतेचे रूप घेऊन रामाला भुलवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा रामाने देवी पार्वतीला अंतर्ज्ञानाने ओळखले व आई तू वेडी आहेस का असे म्हटले. तेव्हापासून देवी त्याच ठिकाणी राहिली व येडाई उर्फ येडेश्वरी झाली अशी आख्यायिका आहे. येडेश्वरी देवस्थान हे जागृत देवस्थान मानले जाते. चैत्री पौर्णिमेस हजारोच्या संख्येने भाविक येडेश्वरीचे दर्शन घेण्यासाठी येतात व दुसऱ्या दिवशी चुना वेचतात. एरवी 12 महिने काळीभोर असलेल्या या जमिनीत देवीची पालखी येताच चुनखडी प्रकट होते अशी पूर्वीपासून मान्यता आहे. त्यानंतर वेचलेल्या चुन्याच्या खड्याच्या राशी केल्या जातात. पालखी मंदिरात परतल्यानंतर ही चुनखडी भाजून मंदिर चुन्याने रंगवले जाते व या काळात दररोज रब्बी हंगामाच्या नवीन धान्यापासून तयार केलेल्या वड्या, भाकरी, पोळ्या, आंबील आदीचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. नवरात्रीत ही देवीचा उत्सव दसरा सणापासून पौर्णिमेपर्यंत मोठ्या आनंदात साजरा केला जातो. येरमाळा येथील लोक व इतर भाविक लोक देवीला जागृत दैवत मानतात. नवसाला पावणारी देवी म्हणून येडेश्वरी देवीची ख्याती आहे. मनात भक्ती ठेवून भक्तगण लाखोंच्या संख्येने येरमाळा येथे येतात. चैत्र पौर्णिमेस दरवर्षी येडेश्वरीची यात्रा 5 दिवस असते. त्यानुसार पौर्णिमेच्या आदल्या दिवशी सायंकाळीचा कार्यक्रम, सकाळी तेल चढवणे आदी कार्यक्रम केले जातात. नंतर देवीची पालखी डोंगरावरून खाली गावात आमराईत येत असताना सर्व भक्त पालखीवर चुनखडी रानातून टाकतात. येडाईची पालखी मंदिराकडून आमराईकडे प्रस्थान करते. त्यावेळी लाखो भक्त पालखीचे दर्शन घेतात. याचवेळी आमराईतील आंब्याच्या झाडाला कवड्या दिसतात. या कवड्या पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होते. पौर्णिमे दिवशी देवीची डोंगरावरील मंदिरात महापूजा होऊन रात्री छबिना मिरवणूक पार पडते. यात्रेचा मुख्य चुना वेचण्याचा हा पहिला दिवस असतो. मंदिर पहाटे 4:15ला उघडते. दिवसभर भक्तांसाठी मंदिर खुले असते. रात्री 10:30 वाजता मंदिर बंद होते. यात्रा सोडून एरवी आपल्या काही शंका किंवा प्रश्न असतील तर देवीला कौल लावून त्याचे उत्तर मिळते. कौल लावण्यासाठी पहाटे देवीला फूल लावतात. एखादे कार्य होणार असेल तर देवी उजवा कौल देते व नसेल तर डावा कौल देते. कौल लावण्यासाठी येरमाळ्याच्या येडेश्वरी मंदिरामध्ये मुक्कामासाठी जावे लागते व पहाटे पुजाऱ्याकडे कौल लावण्यासंबंधी सांगणे आवश्यक आहे. मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या हे दिवस सोडून इतर कोणत्याही दिवशी देवीला कौल लावता येतो. यात्रेला जाताना येडेश्वरी देवीची परडी ज्या भक्ताला आहे ती परडी आईला भेटवण्यासाठी भक्त घेऊन जातात. यात्रेच्या वेळी भक्त एकमेकांना हळद लावतात. काही भक्त पहिल्या पायरीपासून आईच्या मंदिरापर्यंत दंडवत घालत मंदिराकडे जातात. मंदिराकडे जाताना बाजूला प्रसाद, कवड्याच्या माळा, फोटो व इतर साहित्यांची दुकाने आहेत. यात्रेच्या दिवशी रात्रभर आई येडेश्वरी देवीचे गाणे आराधी मंडळ गातात. आईचा जय जयकार करतात. येडेश्वरी देवी ही सत्वाची आहे, नवसाला पावणारी आहे. त्यामुळे अनेक भक्तांच्या मनोकामना पूर्ण झाल्यानंतर भक्त देवीचा नवस फेडण्यासाठी व दर्शन घेण्यासाठी येरमाळ्यास येतात. देवीला दोऱ्याचा कडेयेडा घातला जातो. चैत्री पौर्णिमेची यात्रा करून परतल्यानंतर देवीचा प्रसाद घरी नेतात व 5 परड्या भरतात. यामध्ये देवीला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. परडीमध्ये नैवेद्य, मीठपीठ, दक्षिणा, पानसुपारी, तेल, बांगड्या, फळ, फूल, खणा नारळाची ओटी इत्यादी साहित्याने देवीची परडी भरली जाते. जय माता येडेश्वरी. येडेश्वरीचा उदो उदो. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.